नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चणेरे-रोहा रस्त्यावरील खुटल-चांडगाव पुलावरून पाणी, दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प, मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत. गेल्या काही तासांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रोहा तालुक्यातील चणेऱ्याहून रोहाकडे जाणाऱ्या मुख्य मार्गावरील खुटल व चांडगाव दरम्यान असलेला छोटा पूल पाण्याखाली गेल्याने दोन्ही बाजूनी वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. या मार्गावरील पूर्ण जनजीवन विस्कळीत झाले असून नागरिक, शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी सर्वच वर्ग अडचणीत पडला आहे. खुटल व चांडगाव यांना जोडणारा पूल स्थानिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा दुवा ठरला आहे. मात्र सध्या या पुलावरून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत असल्याने दुचाकी, चारचाकी तसेच आपत्कालीन सेवा वाहने देखील अडकून पडली आहेत. काही वाहनचालकांनी दुसरे पर्यायी मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला, पण ते मार्गही गच्च झाडांनी, चिखलाने आणि पाण्याने बंद आहेत. अडकलेल्या नागरिकांची अडचणी. या रस्त्यावरून दररोज शाळकरी मुले, कामगार, शेतकरी तसेच स्थानिक प्रवासी मोठ्या प्रमाणावर प्रवास करत आहेत. परंतु आज सकाळपासून पुलावरून वाहणाऱ्या पाण्यामुळे सर्व वाहतूक ठप्प झाली असून अनेकांनी प्रवासामध्येच थांबवून सुरक्षित स्थळी थांबावे लागले आहे. स्थानिक प्रशासनाचा प्रतीक्षेतील प्रतिसाद. स्थानिक ग्रामपंचायतीने आणि महसूल विभागाने घटनास्थळी पाहणी केली असून पाण्याचा प्रवाह कमी झाला की वाहतूक सुरू केली जाईल असे सांगितले जात आहे. परंतु मुसळधार पावसाचा जोर पाहता लवकरच पूल मोकळा होईल अशी शक्यताच कमी आहे. दरम्यान नागरिकांनी सुरक्षित अंतर राखण्याचे आणि पुलावरून जाण्याचा प्रयत्न न करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. गावकऱ्यांची मागणी, पक्का पूल हवा. हे चित्र दरवर्षी पावसाळ्यात पाहायला मिळते. स्थानिक ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या भागात कायमस्वरूपी उंच आणि मजबूत पूल बांधण्याची मागणी अनेक वर्षापासून केली आहे. मात्र अद्याप या मागणीची दखल न घेतल्यामुळे दरवर्षीचा त्रास आणि संकट कायम आहे. सरकारी यंत्रणेची कसोटी. या भागात आणखीन 2 दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे प्रशासनाने वेळीच पर्यायी मार्गाची व्यवस्था करणे, आपत्कालीन वाहनांची उपलब्धता ठेवणे आणि नागरिकांमध्ये जनजागृती करणे गरजेचे ठरत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेसह तृप्ती भोईर, चणेरे, रोहा.